शिरपूर तालुक्यातील किसान विद्या प्रसारक संस्था संचलित संत गाडगे महाराज विद्यालय थाळनेर येथे मुलींना संस्थेचे सचिव निशांत रंधे यांच्या अध्यक्षतेखाली मानव मिशन अंतर्गत शासनाच्या नियमानुसार शाळेतील विद्यार्थिनींना सायकलीचे वाटप करण्यात आलं आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष किसान विद्या प्रसारक संस्थेचे सचिव निशांत रंधे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सायकल वाटपास सुरुवात करण्यात आली आहे. या कार्यक्रमास एकूण 86 मुलींना सायकल वाटप झाले आहे. संत गाडगे महाराज विद्यालयाच्या वतीनं उपस्थित मान्यवरांना संत गाडगे महाराज विद्यालयाच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कारही करण्यात आला आहे. यावेळी किसान विद्या प्रसारक संस्थेचे सचिव निशांत रंधे, शिरपूर पंचायत समितीचे उपसभापती विजय बागुल, सरपंच मेघा निकम, जिल्हा परिषद सदस्य यांचे प्रतिनिधित्व म्हणून प्रेमचंद सिरसाट, संस्थेचे व्यवस्थापक आनंदराव पाटील, मुख्याध्यापक श्यामकांत ठाकरे, प्राध्यापक संदीप पाटील, पत्रकार हेमंत चौधरी, बटू सिरसाट, ग्रामपंचायत सदस्य व थाळनेर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज दिनांक 12/2/2024 वार सोमवार रोजी मानव मिशन विकास अंतर्गत शासनाच्या नियमाप्रमाणे सायकल वाटप करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मुलींना शाळेत जाण्या येण्यासंदर्भामध्ये शासनाने जे काही आम्हाला सूचित केलेलं होतं, त्या त्या पद्धतीने मुलींची माहिती गोळा करून आम्ही आज रोजी एकूण 86 मुलींना त्या ठिकाणी सायकली वाटप करत आहोत. या कार्यक्रमासाठी खास करून आमचे मार्गदर्शक किसान विद्या प्रसार संस्थेचे सचिव साहेब आदरणीय नानासाहेब निशांत रंधे व माझ्या सर्व सहकारी बंधू भगिनी यांच्या सहकार्याने जो आपण त्या ठिकाणी प्रस्ताव पाठवला, त्या प्रस्तावाप्रमाणे शासनाने 100पैकी 86 सायकली ज्या काय आज दिल्या, उर्वरित ज्या काही 34-35 सायकली राहिल्या असतील, त्याही पुढील वर्षात आपण त्या ठिकाणी सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात त्या मुलींना मिळतील अशा पद्धतीचा प्रयत्न याही पुढे राहणार आहे. नुसतं सायकल वाटप करून चालणार नाही, तर त्याच्याबरोबर मुलींचा मुलांचा त्या ठिकाणी सर्वांगीण विकास व्हावा या संदर्भात आमचा सर्वांचा या ठिकाणी प्रयत्न असेल. आणि म्हणून आजचा मुलींचा जो काही आनंद बघितला की आपल्याला एक सायकल वापरायला भेटली शाळेत जाण्या येण्यासंदर्भामध्ये, म्हणजे ज्याला कोणाला काही त्या ठिकाणी आळस वाटत असेल तर आता तो विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी स्वतःहून त्या ठिकाणी शाळेत येण्यास उत्स्फूर्तपणे तयार राहील, यात मात्र शंका नाही. आणि मी शासनामार्फत आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुकही करेल की जेणेकरून अशाच पद्धतीचा कार्यक्रम नेहमीच त्यांचा गुणवत्ता विकासवाढीच्या संदर्भात घेण्यात येईल, यात मी या ठिकाणी ग्वाही देतो.
प्रतिनिधी मधुकर सिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.